चार्जिंगला लावूनच बोल ना. बरी आहे, पण पहिल्यासारखं असं खात नाही. पहिलं कसं खायची काही, तसं आता खात नाही. उलटी सारखं. अर्धी खाल्ली, मग जास्त फोर्स नाही केला. नॉर्मल आपलं पापडी वगैरे, चणे वगैरे असं काय खाल्लं तेवढंच. त्याच्यानंतर मग संध्याकाळी तिला मी ना मटकीची आमटी बनवली होती आणि भात. तो तिने काल रात्री जेवढा खाल्लाय तो तिने पचवला.
आता बरं वाटतंय बेटा तुला? आज आता बरं वाटतंय का?
तो तिने पचवलाय. मग आता मॅगी देते, ती खाते.
ठीक आहे ना? तर okay.
स्कूलला पाठवलंच नाही मी. खिचडी आपण बनवतो ना गावच्या तांदळाची वगैरे, ते किंवा साधा भात, तर तिला ना असं ते असं मळमळल्यासारखं होतं, कसं होतं तिला, म्हणून तिला खायला होईल सारखं.
Good morning friends, welcome to the new vlog. तर दिवसाची सुरुवात आज मसाला मॅगी बनवली पूजाने छानपैकी ब्रेकफास्टमध्ये. जरा 3-4 दिवस झाले फ्रेंड्स, काहीतरी आपलं खूप एका कामात एका गोष्टीमध्ये
म्हणजे काल पण आम्ही संध्याकाळी बाहेर गेलो ना, तिथे पण बाहेर जरा गेलो तोपर्यंत पाऊस, आणि गाडीवरून कसं पटकन आपण जाऊन येतो ना ग, त्याच्यामुळे तो पटकन जाऊन येतो, म्हणजे तेवढा तो पाऊस लागायला वगैरे होणार, कसं होणार, त्याच्यासाठी थोडंसं बाहेर आणलं त्रास.
नाश्ता करून झालाय फ्रेंड्स, आणि छान छान पावसामध्ये नाश्ता करून झाल्यावरती कोणीतरी अभ्यास करत बसलाय. हा काय तडी, तूच बनव, तूच बनव बेटा, छान आहे, अभ्यास करा. फ्रेंड्स हे बघा, आता कोणतरी इतकं मोठं झालंय की साबण लावून पण डोळे उघडतात.
देव.
मी हे झाल्यावरतीच करतो ना.
अरे गरम गरम चपाती मस्त आता घी लावलेली.
दे पटकन, मग थोडंच दे जेवण, जास्त नको. आजकाल जरा जास्तच लेट व्हायला लागले फ्रेंड्स याच्यासाठी. आणि मी दिवसा थोडंसं एका वेगळ्याच कामात आहे, थोडं बिझी चालू आहे, त्यामुळे ह्याला ब्लॉग एडिट करायला थोडंसं मला उशिरा बसावं भेटतंय. काय? हा छान छान छान, तू बघ बेटा बघ. अच्छा डोळ्याला लावलंय काजळ, ओके छान. काय बनवते काय पण?
चपाती बनवली.
मग तुम्ही जेवून घ्यायचं होतं पहिला, मी नंतर जेवलो असतो.
देते ना आता गरम गरम आहे. काय देव संपला आता चपाती.
काय पाहिजे, काय पाहिजे तिला?
पीठ.
हा
पीठ.
आज पण बघू स्कूलला गेली नाही आणि ते आज का उठली नाही?
नाही तिला बरं नाही. पीठ नाही बुकू, धीर घे. ओके. हा हा हा
जस्ट चहा वगैरे पिऊन झालं फ्रेंड्स.
ओके. ठीक आहे ठीक आहे, चालेल मग. ओके ठीक आहे, चालेल मग. जरी नरी ओला, मला ताई काय बोलत होती की ओला उबेर पण असं होतात करून, आणि ते लोहितला वगैरे सगळं ते माहिती आहे. जीजू किंवा लोहित तुम्हाला सोडायला वगैरे गेले असते असं, मग ते त्यांचं असं म्हणणं होतं. ठीक आहे चालेल, मी बोलते मग ताईला. ठीक आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके, ठीक आहे, चालेल, बोलते मग मी तसं तिला. हा, म्हणून मी तिला बोलली प्रायव्हेट गाडी तर ती.
पूजाला जाऊ दे हिच्या फ्रेंडकडे खेळायला.
नको नको, चड्डी नाही घातली, नको जाऊ.
काय झालं, पप्पा काय बोलले?
ते अहमदाबादला जाणार आहेत, त्याच आहे ते गाडी.
हा अच्छा, तर पप्पा आणि फ्रेंड्स, माय सिस्टर त्या काही दिवसामध्ये ते अहमदाबादला जाणार आहे. सायन्स एक्झिबिशन वाटतं कोणतं तरी, त्याच्यासाठी. तर स्वातीताई पण तिथेच राहतात अहमदाबादला. तर मग स्वातीताई तेच बोलतात आहे की त्यांना काय
घरी यायला करून.
हां, मग तिथूनच म्हणजे एक एक्झिबिशनला वगैरे जायचं, फ्रेशअप वगैरे होऊन तिथून जाऊन वगैरे येऊन जाऊन करा ते. हे काय सोलापूरमध्ये चड्डी गँगचा धुमाकूळ, काळा टी शर्ट, तोंडाला कपडा.
एक मिनिट, चेअर घेऊन काय करते बुबू? ओ, सेम ती चेअर, ओके. हा हा, सेम.
अच्छा, चंग चंग. अच्छा, ते बघा ती वाली चेअर बघा बघू छोटी असतानाची ती चेअर तशीच होती, ही पण चेअर तशीच आहे. हो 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 हो. बिझी होतो फ्रेंड्स, मी आतल्या साईडला बसलोय, बट हा भाई खूप वेळ झालं पेमेंट केलंय, गेला. काय करत होता इथे?
अरे, त्याचं जे पेमेंट आपण केलं ना, ते समोरच्या व्यक्तीला गेलं नव्हतं त्याच्याकडून, म्हणजे समोरच्या व्यक्तीला गेलेलं त्याच्याकडून ऑर्डर कम्प्लीट दाखवत नव्हतं, म्हणून तो उभा होता.
अच्छा, पण आपल्या काही इश्यू नाही ना त्यामध्ये? तुम्ही काय बनवता ते आता?
आम्ही काय नाही म्हणत, आम्ही फक्त कॉर्न काढून ठेवतोय.
आणि तुम्ही काय करताय? तुम्ही काय करताय? जेवण? ओ, आज माझी बुगी जेवण बनवणार.
काय बनवणार आहे?
1.5 तास झाले रील बनवतो.
ए, जेवणार आहे का डिअर?
कधी हे मिस होत आहे, कधी ते मिस होत आहे. थोड्या टाइम आता मी जरा पाणी पितो आणि फोन चार्जिंगला लावतो आणि परत ती कंटिन्यू करतो.
जेवण. व्हिडिओ झाली?
नाही झाली.
अरे, किती वेळ बाबा, 2 तास झाले.
हा, थांब ना थोडा टाइम. तोपर्यंत असं वाटत नाही ना ही म्युझिकला ते मॅच होते, आपण त्याला ते वाईब देऊ शकतोय, तोपर्यंत करतच करतच राहा, करतच राहा. पाणी पितो आणि परत कंटिन्यू करतो. अरे वा, हे नळ्या बनतात आहे.
हम्म.
वाह पूजा, पूजा कितनी प्यारी, किती प्यारी आहे पूजा.
उडेल, साईडला हो.
कोण उडेल, पूजा?
दोन्ही पण.
पूजा कशी उडेल हवेत?
माहिती आहे ना कशी उडते.
हा, मस्ती आल्यावरती. हे पापड्या खा. ओ शिट.
हा, बोलली मी तुला, उठ उठ.
पूजा, पण याच्यात माझी काय चुकी? माझ्या पण हाताला ते तेलाचा चटका लागला. अच्छा अच्छा, अरे माझी काय चुकी होती? उठ उठ. हा पण हाताला लागला चटका. बेटा तू जा, तू जा, तू जा इथून जा.
आता बघा फ्रेंड्स, मी एकदम लांब उभा आहे. आता भरपूर भास. दुसरं काय आहे रे सोबत जेवण?
डाळ भात.
वा वा वा, छान. मग तरी खूप सारं भास.
It's okay बेटा.
का सॉरी का? का पण? होय होय होय, पाटिया पाटिया पाटिया.
अरे अरे बाई, इथे उभं येऊन राहणार.
पूजा तिला ओरड.
ए बुकू, साईडला इथून.
उतर बाहेर हो. तुला समजते बेटा, तेल उडतंय त्याच्यावरून. मम्माच्या हातावरती तेल उडलं, माझ्या पण हे बघ हातावरती तेल उडालं. दिसतंय? लागलं याला फूक मार. जा बाहेर जा. ते बघ ती पूजा पाठी बघ, रुसली बघ कशी. बघणार नाही असं वाटत ना.
माझं तेलाकडे लक्ष आहे, मी बघणार नाही.
हा सॉरी सॉरी. वा हे पण आहे. काय? हा चल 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 चल. कुठे जायचंय? चल. हा हात पकड, हात पकड, चल.
टेबल बाहेर घेऊन जा.
पूजा, हे पहिल्यापासून तुटलेलं होतं हे नेकलेस?
काय तोडलंय पोरीने आता.
काय बुग्गू, माझं लक्ष नसताना मी दुसऱ्या कोणत्या गोष्टीत बिझी असलो की बुग्गू भलतं. अरे फ्रेंड्स, ह्याच्यावरती तुम्हाला दिसतंय इथं आयफोनच्या कॅमेरावर गरम गरम तेल उडलंय. आणि मला ते तेव्हा पण समजलं नाही. होप सो तुम्हाला बघा बघा दिसत असेल आता. हे मी आरशा पुढं असं हे केलंय. आता जे तेल उडलं माझ्या आणि पूजाच्या हातावरती, त्याचेच टिपके इथपर्यंत उडलेत. टीचर्स बेटा, आपल्या फोनच्या कॅमेरावरती उडले तेल. आता आता काय
जेवायला वाढते, वॉशरूमला जायचंय.
नाही जाऊन पण इतक्या लवकर आता लगेच जेवण वाढते.
वाजल्यात बघितलंस का घड्याळात किती?
किती? बस बस, काहीतरी गोड हवे मला ते ना. ते प्रॅक्टिस म्हणजे करून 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 रील मध्ये ते एक्सप्रेशन आणता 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 आणता, लिरिक्स पाठ करता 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 1.5-2 तास, 2.5 तास.
शिरा बनवू? शिरा बनवू का?
नको. गोडसाठी आपल्याकडे आहे ना एक इलाज. टॅन उघड. Here it is. Cadbury पण.
तिच्या समोर नको ना आता.
अरे हा, थोडीशी कॅडबरी पण आहे म्हणा. ही मस्तपैकी इथं डाळ भात पण रेडी होतोय.
टेंटडेन टेंटडेन. दरवाजा उघडा ठेवून तुम्ही तिघं दोघं पण आतमध्ये आलात आहे. तुझी बॉटल मध्ये इथे खाली ठेवली.
थोडस हे काय बोलतात, लो झालेला थोडंसं शूटअप करण्यासाठी, कारण की याच्यामध्ये साखर खूप असते आणि दोन गोट काफी आहेत जरा थोडं हे करायला, एनर्जेटिक हे व्हायला, आहे की नाही?
हो.
जेवण रेडी. Puja आयफोनच्या पाठी कॅमेरावरती तेल आणि कव्हरवरती पण.
तुला सांगितलं होतं लांब जा जा करून.
हा, पण आज पहिल्यांदा इतकं तेल उरलंय ते. पण काही झालं नाही. आयफोनची क्वालिटी तुला दाखवतोय बघ, एवढी अशी आहे. तू ओरडलीस, मी ओरडलो, आयफोन ओरडला? हम्म?
आयफोन
हा पण हे एवढं आहे की ज्या दिवशी आयफोन ओरडेल असं काय लागणार नाही, त्या दिवशी आम्ही दोघं पण ओरडू, आहे की ना? घाबरून ते पण, अरे बापरे, एवढं महाग ओरडणार आहे का? चला जेवून घेऊया.
घामाचा टी शर्ट वर त्याचा वास येतो, धुवायला टाकते तिथे, चडकवून ठेवू नको.
आणि आताच घातलंय.
अरे पण त्याला घामाचा वास येतोय. तुझ्यामुळे ते कपडे पण ओले तसेच काढून चेअरवर ठेवले. माझे डबल काम. बापरे, ते बघ चेअरवरून खाली पण
हे मी नाही काढलं, हे मी नाही, हे भाव्याने टाकलेत खाली. ऍक्च्युली इथे हे जे पूजाने इथे ओलानी टाकते पूजा, ती रील काढायसाठी मला तिने काढून टाकलेली, तर तिचं काम थोडंसं इथं डबल झालंय. हे कपडे ओले आहेत, परत तिला भिजत घालायचेत. पोरगी बेटा, काय होतं हे सगळं इथं करून ठेवलेलं? हे का काढलंस तू एवढं सगळं? ते सगळं उचलायचं आणि इकडे ठेवायचं. उचलते ते फोन विन उचल तिकडून. फोन उचल बेटा, तो तो उचल, उचल लवकर. तिकडे ठेव पिशवीत. अजून काय, अजून काय काढलंय? ते प्लेवनचं कार्ड घ्या पटकन. मॉलमधलं कार्ड घे, ते गेमचं, ते गेमचं कार्ड घे. कुठं? तिकडं वॉलेटच्या इकडं. लवकर, फास्ट. इकडे परत लवकर, इकडे लवकर, इकडे ये. ती बॉटल कोणी टाकली खाली?
तू टाकली.
काढ ती बॉटल, काढ, काढ लवकर. किचन मध्ये, डायरेक्ट किचन मध्ये. प्यायचं तुला? इकडे इकडे इकडे, इथं ठेव, वरती ठेव बॉटल. पिऊन झालं. आता आठवण आली पाणी प्यायची. हे कोण उचलणार बांगडी? त्यासाठी घेतली आपण बांगडी खाली टाकायला. अंथरून टाकायचा पहिला. आपलं आपलं खेळून झालं की सगळं सामान उचलून ठेवायचं जागेवरती, समजलं? जेवढं सामान खेळायला पाहिजे तेवढंच. खेळून झालं मग परत जागेवरती गेलं पाहिजे ते, समजलं? आता हे मोकळं कसं चांगलं वाटतंय दिसायला? कसं वाटतंय हे? चांगलं वाटतंय. कसं बोल? चांगलं. इकडे बघून बोल, कसं वाटतंय? चांगलं.
मासच दिसलं पाहिजे ना सारखं. हे डॉल्स खाली पडलेले परत दिसले तर मग आता काय बाकी राहिले अजून? तो पेपर कोणी टाकलाय? कोणी टाकले पेपर? उचला लवकर लवकर उचला. त्याच्यावरती काय लिहिलंय का बघ महत्वाचं काय आहे का? मग कुठे गेला पाहिजे पेपर? तो पेपर कुठे गेला पाहिजे, इकडे की डस्टबिन मध्ये? काय करणार तिथं परत खेळणार आहे त्याच्याशी? नाही ना, डस्टबिन मध्ये. चला चला. आता ही जी वडणी आहे ती व्यवस्थित वर घ्या, तिथं वरती जाऊन बस, मला झाडू मारायचं आहे बिछाना टाकण्यासाठी. पटकन. आणि मस्ती करू नको. मम्माला जे काय फोनमध्ये चाललंय ते ऐकता आलं पाहिजे. हा, तिला डिस्टर्ब नको करू. ओके पूजा, ठीक आहे?
Thank you.
ठीक आहे. हा हा
ओरड त्याला, ओरड.
ठीक आहे पूजा, बॅट पकड, तिला खाली उतरू देऊ नको. खाली उतरली की तत दे पायावर. अरे वा, बुगूची स्टोरी ठेवली. कोणी ठेवली?
जस्ट म्हणू.
Thank you बुगूची स्टोरी ठेवल्याबद्दल. Thank you बोल.
काय
ओके फ्रेंड्स, तर जस्ट मनू यांनी बुगूची बघा कशी छानपैकी रील काढली आहे, फोटोज एडिट विडिट करून. Thanks a lot Manu.
Thank you.
दाखव हे त्यांचं account. Thanks a lot. Thank you बोला बेटा मनू. हा चला आपण झाडू मारून घेऊ. बाकी सगळं ठीक आहे. मी रील काढलेली कशी?
चांगली आहे. तुझी रील मध्ये कोण नावं ठेवेल का?
बस पण नाही, म्हणजे कशी वाईब ते वर्ड्सला मॅच होत ना, तशी पॉवर भेटली पाहिजे तशी.
उगाचच नाही 3 तास वाया घालवलेस त्याच्यात.
वाया नाही, वाया नाही. ते त्या मध्यम म्हणजे त्या पॉइंटला येईपर्यंत ते सगळं ते हे एकतर लिरिक्स पाठ नसतात मला पहिली बार, बिलकुल नाही.
हा मग
म्हणून ते पाठ करता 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 मग त्या लिरिक्सला त्या वर्डला काय करायचं काय नाही काय नाही काय नाही, म्हणून मग ते शेवटी तसं होतं. आणि पूजाला कसं आवडतं बनवायला पटकन,
छान आहे. चल 1-2 टेक घेतले, झालं, खतम बात.
पण ते एकटीने काढलं तर.
एवढे मी एकटीने काढते ना माझ्या दुसऱ्या अकाउंटवरती, तेवढ्याच मी याच्यामध्ये जास्तीत जास्त 4 वेळा तरी टेक घेते, बस संपलं. त्याच्यानंतर नाही जमलं नाही जमलं सोडून द्यायचं, गप्प बसायचं. त्याच्यावर एवढी मेहनत केली तर मला कंटाळा येतो. आणि हर्ष बरोबर व्हिडिओ काढायला जेव्हा आपण घेते, रील काढायला घेते, सो असंच असतं. एकदा तर 2 2 3 3 4 4 तास त्याच्यातच, आणि कितीतरी वेळा ते उभंच राहायचं, नाही तर ती जे बसून असेल तर बसूनच राहायचं, सगळं तसंच.
बेटा, तुला आवडतं बेटा डॅडासोबत रील काढायला? नाही आवडत? बुग्गू आणि मी हार्डली एक साथ दोन रील काढले आतापर्यंत, पण छान काढले. कोणतं गाणं आहे त्याच्यामध्ये? शाहरुख खानचं कोणतं गाणं आहे रे ते? ब्ल्यू कलरचा पाठी बॅकग्राऊंड होता. हात मेरा थाम लो. अंथरूण टाकून झालं फ्रेंड्स, पण मला अजून एक गोष्ट अजूनपर्यंत समजली नाही की पूजा बुग्गू दोघी गादीवरती झोपतात, माझ्या बाजूला निस्ती चटई आणि चादर का?
तेवढी गादी आहे म्हणून आम्ही वापरतो. जर ती गादी नसती तर आम्ही ते पण चटईवरच झोपलो असतो.
अच्छा, मग असं नाही होऊ शकत का?
तेव्हा ती जी गादी आहे ना हर्ष, तो आपला तो स्क्वेअर वाला बेड होता ना पहिला स्टार्टिंगचा.
ते माहिती आहे, पण मी म्हणतोय की थोडं अजून मी तिथं सरकू शकतो.
आ.
मी पण तिथे सरकू शकतो.
अरे पण तेवढ्या गादीवर जागाच नाही होणार. तू एक माणूस झोपलास.
बरं, आपण ऐकून घेतलं. हा, आपण तिथं ऐकून घेतलं. ह्या गादीचा पार्ट एवढाच, बस इथपर्यंत. एवढं गादीवरती छान पैकी 5-10 मिनिटासाठी मी झोपतो, नंतर मी माझ्या तिकडे त्या साईडला शिफ्ट होतो. आणि नंतरला रात्री सकाळ होईपर्यंत पहाट पहाटपर्यंत काय होतं पूजा, पूर्ण गादीवर कोणाचा कब्जा असतो? कोणाचा कब्जा असतो? कारण की हा घडीचा काटा, ही घडी आहे समजा, असं tick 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 वाढत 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 फैलत फैलत पूर्ण हे. मी या कोपऱ्यात घुसतो, पूजा थोडी कधी इथे किंवा पूर्णच भिंतीमध्ये, आणि ही पूर्ण जागा कोणाची होते? हा का साईड हो? बघ बाबा, टीव्ही बघ. जस्ट एक ह्याच्यावरती नोटिफिकेशन आलं स्क्रीनवरती की पूजा दीदी इंस्टाग्रामवरचा मेसेज होता, पूजा दीदी हाच दादासोबत 24 तासाचा इग्नोरिंग प्रँक कर. आता हे सगळे जेवढे पण अकाउंट आहेत ना फ्रेंड, बुग्गूचा असू द्या, पूजाचं, माझं, पूजाचं ते सेपरेट आहे, ती ती करते, पण बाकीचे सगळे युट्यूब सगळं माझं. काय बोला. हा, पण ते मेसेजेस आत जाऊन वाचायचं, कुणाला रिप्लाय करायचं, हे सगळं पूजा करते, किंवा कमेंट्स हे ते सगळं पूजा करते. आई चला, झोपायचा टाइम झाला.
डुगी डुगी डॅम डुगी डुगी डॅम डॅम डुगी डुगी डॅम.
कधी कधी ना खरंच असं वाटतं, म्हणजे मी कधी कोणत्या कामात असेल दिवसभर.
हे बघ, तिला पण गुदगुली केली, तिला उचकी लागले बघ.
हा बेटा, तुला उचकी लागते गुदगुली गेलं, मला पण लागते बेटा. नको नको.
डुगी डुगी डॅम डॅम डुगी डुगी डॅम डुगी डुडी डुडी डाम डाम डुडी डुडी.
तूच करते डुडी डमडम. कधी कधी कामात बिझी बिझी असला ना की मग लक्षात म्हणजे ते कामातच लक्ष असतं, मग अचानक बुब्बू येते ना मस्ती करायला, सतवायला, किंवा तिचा आवाज येतो, मग असं ते माझं दिमाग त्या स्ट्रेस थोडाफार ह्याच्यात त्याच्यातून थोडंसं एकदम असं ह्याच्यात येतो खुशीमध्ये की अरे यार बाळ आहे माझ्याकडं, वा वा.
असं नाही, असं नाही, चुकीचं आहे.
मग तिच्यासोबत त्या तो छोटासा मुमेंट तिचा ऐकायला आलेला, बोलण्याला छान होऊन जाते एकदम सगळं. सकाळी सकाळी ओल्या ओल्या छोट्या छोट्या फुलांवरती छोटे छोटे पावसाचे टिपके पडल्यासारखं छान वाटतं.
डुडी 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 डॅम, डुडी डुडी डॅम डॅम, डुडी.
डुडी डुडी डम डम डुडी डुडी डम.
ऐक, तू नको ना आमच्या दोघींमध्ये मस्ती करायला हर्ष.
आई अगं पण माझं काय झालंच नाहीये. तिने ऍट the same time तुला बाउन्स झाली, नंतरला माझ्या पण डोक्याला बाउन्स झाली, तिघे एकसाथ टक्कर लागली. बस आता हसू नको.
तुला कुठं लागलं? तुला कुठे माझा मोबाईल पाडलास, माझा मोबाईल पाडलास,
बिछाण्यावरती पडलाय
मोबाईल पडला ना पण.
आणि तो टेस्टेड आहे, खालती पडला तरी त्याला काय नाही होत.
एक मिनिट, तुझे जोर दिलास ना पाया. थांब एक मिनिट. जोर पूर्ण पायावर जोर दिलाय, पाय पूर्ण असं वाकडं झालंय.
ठीक आहे.
बांबू कसा सरळ राहतो, त्याच्यावर जोर दिला तर असं वाकडं तसंच झालंय पूर्ण.
हा
थांब, इथे इथे बस, खांद्यावर बस, इथे खांद्यावर बस, इथे खांद्यावर बस.
असा होता फ्रेंड्स असा दिवस. चटका काही खास असा लागला नाही. पूजा तुला लागला चटका तेल उडल्याचा?
काय नाही नाही
फोनला लागला का? आयफोनला?
लागला असं.
आयुष नसेल लागला. I love you iPhone.
Govinda रे गोपाला रे गोविंदा रे
गाणं नका बोलू पूर्ण हो मॅडम. तर असा होता आजचा दिवस friends.
गाण्याच्या लिअरिक्स.
Hope so you enjoyed watching today's vlog. इतका वेळ दिला आजच्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care.
Bye bye.
Bye bye.
Doody Doody Ram Ram Doody Doody Ram Doody Doody Ram Ram Doody Doody Ram.
Doody डम डम <laughs> डोडी डोडी डम.
बघूयाला सांगा, मी मारेन, खरं सांगते.
मेरे ख्वाबों की तस्वीर है तू,
होती तस्वीर थी.
बेखबर तकदीर है तू, तू किसी हो न जाना मर जाऊंगा मैं दीवाना.
बघूयाला डुडी डुडी डम कर, मला हे करायला येतं.
तू खुर्ची घेऊन आली मला मारायला? तुझ्या आता तुझ्या ब्लँकेट कोणाची रे? कुठे लपवते तुरतुर आल लगेच बाहेर.
टीव्हीवर टीव्हीवर. बेटा बेटा, पडशील बेटा, मारून घेतो, पडशील नाही तर.
बोल ना तिला, तुझ्या आतमध्ये आतमध्ये पडते मग तुला.
आ.
बोल ना तिला.
काय?
तुझ्या आता बोल ना, मग ते आतमध्ये लप.
अरे तुझ्या आता तुझ्या ब्लँकेट कोणाशी रे? कुठे लपू पूजा? तिकडे गेलो तर तिला तिथून दिसत. अरे तुझ्या आता तुझ्या, हिला घ्या रे ब्लँकेट मध्ये, हिला घ्या रे. नेकलेस फेकून देते.
येस, त्याचं काय रिपेअर नाही होणार आहे.
अरे बापरे, कितीचा?
20 रुपयाचं.
अरे कशाला कचऱ्याची पिशवी आहे ती, सोड. काय काय गोष्टी ऐकून पहिला खूप सोप्या वाटतात की ही प्रोसिजर खूप सोपी असेल, ती प्रोसिजर खूप सोपी असेल, पण जेव्हा करायला घेतो ना फ्रेंड्स, दिवस रात्र त्याचाच विचार. कसा गेला बाहेर जरा आता ना शांतपणे बाहेर वॉक करून येतो.